नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक छोटीशी गोष्ट बघणार आहोत. ही गोष्ट आपल्यासाठी लिहिलेली आहे अंजली अत्रे यांनी आणि गोष्टीचं नाव आहे मिठाचा शोध. हो, आपण जे आपल्या जेवणामध्ये मीठ वापरतो त्या मिठाचा शोध. ही गोष्ट तुमच्यासाठी वाचली आहे सौ चित्ररेखा रवींद्रनाथ जाधव, रायगड जिल्हा परिषद शाळा उसरली खुर्द, पनवेल, रायगड. तर करायची का सुरू गोष्ट? तयार ना सगळे? ओके. फार फार वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. इतक्या पूर्वीची की त्या काळी माणूस जंगलामध्ये गुहेत राहत असे आणि कंदमुळं खाऊन पोट भरत असे, शिकार करून प्राण्यांचं मांस खात असे. त्याला अन्न शिजवून किंवा भाजून खाणं माहीतच नव्हतं. इतकेच काय, पण ती कंदमुळं खात असे तीही तशीच अळणी आणि मिठाशिवायच. आज आपण एखादा पदार्थ मिठाशिवाय खाऊ शकणार नाही, पण त्या काळी मीठ म्हणजे काय हेही त्याला ठाऊक नव्हतं. हो, मीठ म्हणजे काय हेही माणसाला माहीत नव्हतं. एके दिवशी असंच जंगलामध्ये भटकत असताना एका आदिमानवाने काही हरणांना ठराविक जागी एका झाडाच्या बुंध्यापाशी असणाऱ्या दगडांना चाटताना बघितलं. हो, एका जागी झाडाच्या बुंध्यापाशी असणाऱ्या दगडांना चाटताना बघितलं. बरेच दिवस त्याने या गोष्टीचे निरीक्षण केले. त्याला खूप आश्चर्य वाटलं. मग त्याच्या मनात कुतूहल जागृत झालं. काय असेल बरं हे? ही हरणं रोज का बरं या जागी हे दगड चाटतात? आपणही बघूयात का चाटून? का बरं ही हरणं रोज याच जागी येऊन हेच दगड चाटतात? मी पण बघतो चाटून. त्याच्या मनात शंका आली आणि लगेचच शंकेचं समाधान करण्यासाठी त्याने तेच दगड चाटून पाहिले. तर काय, एक वेगळीच आणि मजेदार चव त्याच्या जिभेवर रेंगाळायला लागली. त्याला ती खूप आवडली. तो रोज त्या जागी येऊन ते दगड चाटू लागला.
तो दगड म्हणजे काय होतं माहित आहे का तुम्हाला? तो होता खनिज मिठाचा दगड. खनिज मीठ म्हणजे त्याला आपण सैंधव मीठ म्हणतो बरं का. त्यानंतर त्याला एक युक्ती सुचली. त्याने त्या दगडाचे तुकडे केले आणि ते तुकडे आपल्या गुहेत नेऊन ठेवले आणि कंदमुळं खाताना रोज थोडा थोडा दगड चाटू लागला. त्याला आता जेवणात खूप मजा येऊ लागली. हाच दगड फळे खातानाही तो चाटू लागला. खूप दिवस गेले. एके दिवशी ते तुकडे संपले. मग त्यानं आधीच्या जागेवरून आणखी दगड आणले, पण त्या दगडांना पूर्वीची चव नव्हती. मग त्या आदिमानवाला पुन्हा बेचव आणि जेवण खाणं भाग पडू लागलं. आता त्याला शांतपणे बसून राहावे ना. त्या दगडाचा शोध घेण्याचा त्याने खूप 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 प्रयत्न केला, पण तो दगड काही त्याला मिळाला नाही. आता काय बरं करावं असा विचार करत असताना चालत चालत तो त्या जंगलाच्या टोकापाशी, म्हणजे जिथे जंगल संपतं अशा जागेवर येऊन ठेपला बरं का मित्रांनो. त्याला दिसली एक वेगळ्या प्रकारची माती. ती खूप लांबवर पसरलेली होती. त्या मातीनंतर पाणीच पाणी खूप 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 लांबवर पसरलेलं होतं की जिथे जाणं शक्यच नव्हतं. त्याला पुन्हा कुतूहल वाटलं. ते लांबवर पसरलेलं पाणी म्हणजे अगदी बरोबर ओळखलं मित्रांनो, ते लांबवर पसरलेलं पाणी म्हणजे होता अथांग समुद्र आणि ती वेगळ्या प्रकारची माती म्हणजे वाळूंनी भरलेला समुद्राचा किनारा, जो या आदिमानवाने प्रथमच पाहिला होता. तो चालत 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 त्या समुद्राच्या पाण्यात गेला आणि काय आश्चर्य, ते पाणी त्याच्या हातांना पायांना झोंबू लागलं. का माहित आहे? आदिमानवाच्या हातांना आणि पायांना बरंच खरचटलेलं होतं. जंगलातले काटे, कुटे, दगड यामुळे पायांना बऱ्याच जखमाही झाल्या होत्या. त्यामुळे समुद्राच्या पाण्यामुळे झोंबणं सुरू झालं.
त्याला आश्चर्य वाटले, कारण नदीचं पाणी तर त्याला माहीत होतं, पण ते असं कधी अंगाला झोंबलं नव्हतं. मग पुन्हा त्याने विचार करायला सुरुवात केली. त्याने थोडं पाणी पिऊनही पाहिलं आणि काय आश्चर्य, ती चव त्याला ओळखीची वाटली. त्याला खूप आनंद झाला. खनिज मिठाचा जो दगड त्याने चाटला होता, अगदी तशीच चव या पाण्याची होती बरं का. मग त्याने विचार केला, जेवण म्हणजे कंदमुळं, ती खाताना मधून मधून हे पाणी प्यायला तर, पण ते काही त्याला जमेना. ती चव त्याला हवी होती, ती ते पाणी त्याच्या गुहेपर्यंत नेणंही त्याला शक्य होत नव्हतं. पुन्हा तोच प्रश्न, काय बरं करावं, काय बरं करावं. मग पुन्हा त्याने विचार करायला सुरुवात केली. त्याला एक युक्ती सुचली. त्यानं समुद्र किनाऱ्यावर जरा लांब एक खड्डा खणला, त्यात समुद्राचं पाणी साठवलं. मग उन्हामुळे त्या पाण्याची वाफ झाली आणि त्या पाण्यातले क्षार म्हणजे सध्याच आपण खातो ते मीठ त्या खड्ड्याच्या तळाशी राहिलं. मग त्या आदिमानवाला सहज ते आपल्या गुहेत नेता आलं. यानंतर आदिमानवाच्या जेवणाला मस्त चव आली. असा होता मिठाचा शोध हा पाठ. काल्पनिक असला तरी पण हा एक मिठाच्या शोधाची माणसाने केलेली कल्पना असं म्हणायला काही हरकत नाही. हा पाठ आपल्यासाठी लिहिला होता अंजली अत्रे यांनी आणि आपल्यासाठी याचं अभिवाचन केलं सौ chitrarekha jadhav, Raigad जिल्हा परिषद शाळा उसरली खुर्द. बालमित्रांनो, इयत्ता चौथी मराठी पाठ्यपुस्तकामध्ये पाठ 14वा मिठाचा शोध. नक्की हा धडा वाचा आणि समजून घ्या. आणि असे वेगवेगळे शोध कसे बरं माणसाला लागले असतील याच्याविषयी वाचन करा, गुगलवर शोधा, मोठ्यांना विचारा आणि काही वेळेला नाही सापडलं तर एखादी तुमची आयडियाची युक्ती म्हणजे कल्पना लढवा आणि नक्की मला कळवा. मी तुमच्या प्रतिक्रियांची वाट बघत आहे. धन्यवाद बालमित्रांनो.